धुळे पोलीस दलात विजयादशमीचा उत्साह, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते शस्त्रपूजन संपन्न. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर धुळे पोलीस मुख्यालयात पारंपरिक पद्धतीने शस्त्रपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक असलेल्या या दिवशी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह शहरातील सर्व पोलीस दलातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे वातावरणात एक वेगळाच उत्साह संचारला होता. पोलीस मुख्यालयातील शस्त्रागारात सर्व अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. यावेळी विधिवत पूजा करत शस्त्रांना पुष्पहार अर्पण करून आणि दारुगोळा सजवून पूजन करण्यात आले. पोलिसांनी आपल्या कर्तव्यासाठी वापरल्या जाणाऱ्या याच शस्त्रांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कायदा आणि सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी आणि गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी ही शस्त्रे नेहमीच सज्ज असावीत, यासाठी प्रार्थना देखील करण्यात आली. विजयादशमी म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय आणि याच विजयाचे प्रतीक म्हणून शस्त्रपूजनाची प्राचीन परंपरा आहे. धुळे पोलीस दल देखील ही परंपरा दरवर्षी निष्ठेने जपते. काळानुसार पोलिसांकडील शस्त्रे आणि वाहने बदलली असली तरी वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवण्याचा त्यांचा संकल्प आजही कायम आहे. या दिवशी शस्त्रांसोबतच वाहनांचेही पूजन करून पोलीस दलाने आपली परंपरा कायम ठेवली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या सर्व धुळेकर नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आज धुळे पोलीस मुख्यालय येथे शस्त्रपूजनानिमित्त सर्वजण आलेले आहेत. त्यानिमित्ताने पोलीस मुख्यालयातील सर्व अधिकारी, अंमलदार यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.